नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत मक्काच्या प्लॉटवरती. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की नॅनो युरिया सोबत मित्रांनो आपण कोणते कीटकनाशक जे आपण घेतले गेले पाहिजे, जेणेकरून आपल्या मक्का पिकावरती युरियासुद्धा काम करेल आणि कीटकनाशक कीटकनाशकसुद्धा काम करेल. मित्रांनो, सर्वात प्रथम मी शेतकरी पुत्र नितेश, तुम्ही पाहतात युवा शेतकरी यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत नॅनो युरियासोबत आपण कोणते कॉम्बिनेशन किंवा कोणता आपण औषध जे मित्रांनो घेतले गे घेतले गेले पाहिजे, जेणेकरून आपल्या प्लॉटवरती आळी सु आळीसुद्धा नियंत्रणामध्ये येईल आणि युरियासुद्धा आपल्याला पाहिजे तेवढा आपल्या पिकाला मिळेल. मित्रांनो, आपण थोडक्यात आज बघणार आहोत आपल्या व्हिडिओमध्ये नॅनो युरियासोबत आपण कोणतं औषध जे आपण वापरलं गे गेलं पाहिजेत. मित्रांनो, बघूया सविस्तर. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला प्लॉट जे कशा प्रकारचे मित्रांनो डेव्हलप जे झालेला आहे. मित्रांनो, आपण चांगल्या रीतीने व्यवस्थापन जे आपल्या प्लॉटचे आपण नियोजन जे करत असतो. मित्रांनो, हा प्लॉट जे आपण पाटपाण्यावरती जे लावलेला आहे, तर आपण आज जे आज बघणार आपण नॅनो युरियासोबत मित्रांनो आपण कोणतं आपण या ठिकाणी औषध जे घेतलेले आहे, जेणेकरून आपल्याला जे आपल्या प्लॉटवरती चांगला रिझल्ट जे आलेला आहे. तुम्ही बघू शकता आपला मक्याचा प्लॉट जे कशा प्रकारे जे डेव्हलप जे झालेला आहे. मित्रांनो, हा प्लॉट फक्त पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट आहे. मित्रांनो, हा ही आहे मित्रांनो आपण उन्हाळी मक्काची आपण लाव लागवड जी केलेली आहे. मित्रांनो, आपल्याला नॅनो युरिया आप मित्रांनो आपण वापरत असताना आपल्याला त्यासोबत मित्रांनो आळीनाशक अत्यंत आपलं घेणं गरजेचे आहे. मित्रांनो, आपण जर आपण मित्रांनो युरिया आपण आपल्याला बॅगसुद्धा मिळते, आपण ते सुद्धा वापर करू शकतो. पण मित्रांनो, आपण या ठिकाणी आता जे आपण स्प्रे जे आपण युरियाचा या ठिकाणी नॅनो युरियाचा केलेला आहे संपूर्ण प्लॉटवरती, तर मित्रांनो आपण चाळीस एम एल प्रति पंधरा लिटर पंपाटे आपण नॅनो युरियाचे वापरलेला आहे. मित्रांनो, त्यासोबत आपण इमामेक्टिन बेन्झाईट मित्रांनो बारा ग्रॅमचे आपण आळी नियंत्रणासाठी आपण या ठिकाणी वापरलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता कुठलेही मित्रांनो आपल्याला या ठिकाणी जे आळीचा प्रादुर्भावसुद्धा आपल्या प्लॉटवरती आढळून येत नाही आहे. मित्रांनो, अशा रीतीने जर आपण शेती जर मित्रांनो केली मित्रांनो आपल्याला कमी खर्चात आणि दर्जेदार मित्रांनो आपल्याला कमी खर्चात उत्पादन जे आपला प्लॉट जे आपल्याला देईल. मित्रांनो मित्रांनो अशा रीतीने जे आपण व्यवस्थापन जे योग्य आणि चांगल्या स्वरूपात केलं पाहिजे मित्रांनो, आपला जेणेकरून आपला खर्चसुद्धा वाचेल आणि आपल्याला उत्पादनसुद्धा चांगल्या प्रकारात आपल्या उत्पन्नात वाढ होईल. मित्रांनो, अशाच आपल्या नवीन नवीन व्हिडिओची माहिती आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ मित्रांनो नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच कुरकुरीत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.